आज आपण कंजक्शनचा भाग ॲज सून ॲज म्हणजे ज्या क्षणी त्या क्षणी, No sooner than ज्या क्षणी त्या क्षणी अधिक लवकर नाही पण लवकर, Hardly when, scarcely when अगदी कष्टाने, हा भाग आज आपण शिकणार आहोत. गेल्या तासाला टेन्स व त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार, नियम, रचना शिकलो. आज आपण कंजक्शनचे नियम पाहणार आहोत, उदाहरणे व काही उदाहरणे सोडवायलाही देणार आहोत. पहिलं रुल्स अँड रेग्युलेशन. रूल्स समजून घेऊ. सर्व रूल्स ॲज सून ॲजचे, नो सुनरचे आणि Hardly वेनचे सर्व नियम एकत्र केले. जेव्हा दोन वाक्य एकत्र दे- करण्यास दिलेली असतील तेव्हा त्या वाक्यामध्ये पहिली क्रिया महत्त्वाची आहे. पहिल्या क्रियेच्या सुरुवातीला as soon as, no sooner आणि Hardly वापरावे. पहिले वाक्य संपताच त्यानंतर ॲज सून ॲज नंतर स्वल्पविराम, No sooner नंतर दॅन आणि Hardly नंतर वेनचा वापर करावा व दुसरे वाक्य लिहावे. When, as, at once, after, immediately, instantly, once, usually यासारखे as soon as, no sooner आणि हार्डलीच्या अर्थाचे शब्द काढून टाकावेत. ॲज सून ॲजच्या वाक्यात No sooner than, Hardly वेनचा वापर करावा. कर्त्याला व काळाला अनुसरून योग्य सहाय्यकारी क्रियापद वापरावे. No sooner नंतर साध्या वर्तमान काळात do, does व साध्या भूतकाळात डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरावे. याचा अर्थ असा की No sooner नंतर जर मुख्य क्रियापद मुख्य क्रियापद आले असेल तर ते मुख्य क्रियापदाला एस किंवा एस प्रत्यय लागले असेल तर डज वापरावे. तर मुख्य क्रियापद असेल तर डू वापरावे आणि मुख्य क्रियापद भूतकाळी रूप असेल तर डीड वापरावे, अन्यथा टू बीचे रूप वापरावे. जर दिलेले वाक्य साधा भूतकाळ असेल तर Hardly नंतर हॅड घेऊन क्रियापदाचे रूप वापरावे. म्हणजे हे महत्त्वाचे नियम आहे, याचे उदाहरण भरपूर आहेत. दिलेल्या वाक्यात to be, am, is, are, was, were किंवा इतर सहाय्यक क्रियापदे have, has, had, can, could, may, might etcetera no sooner नंतर घ्यावे. जर ॲज सून ॲजच्या वाक्यात किंवा साध्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद असेल तर तर घ्यावे, अन्यथा do, does, did घ्यावे.
दुसरे वाक्य जोडण्यासाठी कॉमा, दॅन आणि वेनचा वापर करावा. याच्या अगोदर सांगितलेलं आहे. साधी वाक्य अँडनी जोडली असेल तर ॲज सून ॲज करताना कॉमा, No sooner than करताना कॉमाऐवजी दॅन आणि हार्डलीच्या वाक्यात वेनचा वापर करावा. जर वाक्यात Hardly हॅड प्लस क्रियापद रूप आले असेल तर ॲज सून ॲज करताना सिम्पल पास्ट टेन्स करावं, No sooner नंतर डीड घ्यावे. हे झाले रूल्स अँड रेग्युलेशन्स. आता आपण नियम झालेत, आता उदाहरण पाहू. या ठिकाणी आता वाक्य दिले, She read the telegram, she fainted at once. याचा अर्थ आपण पाहू. She read the telegram, तिनं पत्र वाचलं आणि शी फेंटेड ॲट वन्स, ताबडतोब ती मूर्छित पडली. म्हणजे यामध्ये या दोन वाक्य आहे, या दोन वाक्यामध्ये पहिलं वाक्य कोणतं आहे? तिनं पहिलं पत्र वाचलं, त्यानं मूर्छित पडली. मूर्छित पडली का पत्र वाचलं? आधी पत्र वाचलं ना मूर्छित पडली, काहीतरी घटना घडली. म्हणजे याचा अर्थ की पहिली घटना ही पहिली आणि दुसरी घटना ही दुसरी. परंतु दु नियम नंबर दोन काय सांगतंय? नियम नंबर काय सांगतंय की ॲट जर वाक्यात ॲज सून ॲज वापरायचं आहे, No sooner वापरायचं, Hardly वापरायचं, त्याच्या अर्था शब्द आले ते काढून टाकायचे. म्हणजे कोणते? आता ते पाहू आपण. ॲट वन्स हा आपण काढून टाकलं. आता as soon as, no sooner, hardly, म्हणजे पहिलं वाक्य आहे त्याच्या सुरुवातीला पहिलं वाक्य घ्यायचं, त्यानंतर कॉमा द्यायचा आणि नंतर दुसरं वाक्य त्याचं करता त्याचं दुसरा भाग घ्यायचा, ॲट वन्स बाजूला काढून टाकायचं. त्यानंतर आता यानंतर यामध्ये दिलेल्या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे का बघणे गरजेचं आहे. नसल तर कोणतं सहाय्यक कोणतं रूप आहे? मुख्य क्रियापद रूप आहे. एक मुख्य क्रियापद रूपामध्ये do, does आणि डीड वापरायचं आहे, तर यामध्ये कुठलं रूप येऊ शकतं? She read the telegram, तिनं पत्र वाचलं म्हणजे भूतकाळ आणि तिने मूर्छित पडली, म्हणजे No sooner नंतर आपल्याला काय वापरायचं आहे? डीड वापरायचं आहे. काय करायचं आहे? डीड घ्यायचं आहे. त्यानंतर डी वाक्य कसं येतं? आता डीड केल्यानंतर त्याचं रूप चेंज होतं. शी रीड the Telegram, त्यानंतर than she fainted at once. त्यानंतर त्यानंतर परत रीड, हे साधा भूतकाळ आहे. तर त्यानंतर भू साध्या भूतकाळामध्ये असेल तर तर आपल्याला नियम काय सांगते? साधा भूतकाळ जर असेल तर Hardly नंतर हॅड घ्यावे आणि त्याचं तिसरं रूप वापरावे. म्हणजे शी रीड the Telegram आणि when she fainted at at once नाही, शी फेंटेड.
आता याचा अर्थ काय होतो? She read the telegram, तिनं पत्र वाचलं आणि ती मूर्छित पडली. या तिन्हीचा अर्थ सेम आला पाहिजे. As soon as <clears throat> she read the telegram, <clears throat> she fainted. As soon as, ज्या क्षणी तिनं पत्र वाचलं त्या क्षणी ती मूर्छित पडली. No sooner अधिक, नो म्हणजे नाही, सुनर म्हणजे अधिक वेळ नाही, च्यापेक्षा वेळ नाही. तिनं अधिक वेळ वाचायला टे टेलिग्राम वाचायला अधिक वेळ लावला नाही, त्याच वेळी ती मूर्छित पडली. म्हणजे जास्त वेळ लावला नाही, वाचल्या वाचल्या मूर्छित पडली. Hardly had she read the telegram, याचा अर्थ काय होतो? अधिक कष्टाने तिनं टेलिग्राम वाचलं आणि त्यावेळी ती मूर्छित पडली. तिन्हीचा अर्थ वेगवेगळा आहे, परंतु एक समान आहे, वेगवेगळ्या प्र प्रमाण वापरलेलं आहे. आता हे झालं पहिल्या स्वरूपाचं उदाहरण. आता दुसरं, as soon as the bell rang, bell वाजते ना वाजते तोच विद्यार्थी student ran out of the class, वर्गाच्या बाहेर पळाले. या ठिकाणी ॲज सून ॲज भाग आल्यामुळं आपल्याला काय करायचं? नो सुनरचा भाग वापरायचा आहे, नंतर हार्डलीचा वापरायचा. त्यानंतर आपल्याला नो सुनर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे, हार्डली नंतर म्हणजे को सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. पण आपण नियम काय सांगतोय? वाक्यात जर भूतकाळ रूप असेल, सहाय्यकारी क्रियापद असेल तर सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं, नसेल तर जी क्रियापद आले त्याचं do does and did डीडनुसार रूप घ्यायचं. म्हणजे यानंतर रँग म्हणतंय, रँग काय दाखवतं? हे भूतकाळी रूप आहे. नंतर नसून नंतर डीड येतं. नंतर बेल रिंग, त्याचं पहिलं रूप वापरायचं, the bell ring, आणि या ठिकाणी कॉमा आहे तर त्या ठिकाणी दॅन वापरायचं आहे. आता दुसरं Hardly नंतर हे हे रँग आहे. हे रँग काय सांगितलं आहे? नियम सांगितलं आहे की जर वाक्य भूतकाळी साधा भूतकाळ असेल तर Hardly नंतर हॅड घ्यायचं आणि त्यानंतर त्याचं तिसरं रूप वापरायचं. कसं? The bell rung, ring rang rung. त्यानंतर वरे वरच्या ह्यामध्ये दॅन the student, खाली when the student ran out of the class आणि खाली the student ran out of the class. अशा पद्धतीनं as soon as the bell ring, वाजते ना वाजते तो मुलांनी वर्गामध्ये वर्गाच्या बाहेर प्रवेश केला. No sooner did the bell ring, no sooner अधिक वेळ विद्यार्थ्याने लावलाच नाही, त्यानंतर विद्यार्थी वर्गाच्या बाहेर गेले. अधिक कष्ट प्रयाणाने बेल वाजली तेव्हा मुलं वर्गाच्या बाहेर निघून गेली, असे तिन्हीचा अर्थ. त्यानंतर पुढचं उदाहरण बघूया नो सुनरचं. नो सुनरवरून as soon as hardly had hardly when करायचं. No sooner did he reach the bus station than the bus came. म्हणजे बसवर पोचता क्षणी वेळ लावलाच नाही आणि त्यावेळेस बस मिळाली.
तर नो सुनरच्या ऐवजी ॲड ॲज सून ॲज आणि Hardly. या वाक्यात डीड आल्यामुळं काय येणार? ऑलरेडी रिच्ड येणार. काय येणार? ॲज सूनच्या वाक्यामध्ये He reached the bus station. आणि त्यानंतर हार्डलीच्यामध्ये काय did plus rich आल्या, रिच्ड आल्यामध्ये तिसरं रूप येतं. Hardly had the he reached the bus station. आणि वरी त्यानंतर दॅनच्या ऐवजी कॉमा आणि बस, खाली when the bus केम आणि the bus came hardly वेनच्या वाक्यामध्ये. अशा प्रकारे हे उदाहरण झालं. आता पुढच्या प्रकारचे नियम बघू. Hardly हॅडचं वाक्य, त्यानुसार पुढचे वाक्य Hardly हॅड. Hardly वाक्य आल्यामुळं काढून टाकलं, त्यावेळेस काय येतं? ॲज सून ॲज आणि No sooner. ते हॅड प्लस रिच्ड आल्यामुळं, हॅड प्लस रिच्ड आल्या कारणानं त्याचा नियम काय सांगतो? वाक्यात जर हॅड प्लस रिच्ड असेल तर त्याचा साधा भूतकाळ घ्यावा, म्हणजे I reached the station. खाली काय येणार? डीड आणि प्लस I reach येणार. काय येणार? I reach the station. वेनच्या वाक्यामध्ये, त्यांच्या ॲज सूनच्या वाक्यामध्ये कॉमा येणार, खालच्या वाक्यामध्ये दॅन येणार, त्यानंतर the train केम वरी आणि खाली the train केम. याचा अर्थ मी सांगितलेला आहे. हे उदाहरण फक्त ध्यानात ठेवा. यानंतर पुढचा पुढचा नियम. As soon as I arrived at that station, the train came. Hardly had I arrived at station when the train came. No sooner did I arrive at the station than the train came. हे उदाहरण व्यवस्थित पहा. हे उदाहरण अशा प्रकारचे आहेत. त्यानंतर पुढचं पुढचे उदाहरण अजून बघूया. As soon as you meet Janet. आता या ठिकाणी वर्तमान काळ आहे. ॲज सून ॲज, ज्या क्षणी तुम्ही भेटता जॅनेटला, you will love her, तुम्ही त्या तिच्याबरोबर प्रेम कराल. या ठिकाणी you meet हे सहाय्यकारी हे मुख्य क्रियापद आहे, त्याला हे हे म्हणजे कुठले भूतकाळ लागलेला नाही. आता वाक्य कसं होतं? No sooner do meet हे प्रथम रूप आल्यामुळे do you meet Janet than you will love her. त्यानंतर Hardly do, यानंतर हॅड येणार नाही. या ठिकाणी hardly do you meet when you will love her. As soon as या ठिकाणी वर्तमान काळ आहे. As soon as it rains, as soon as it rains, rains हे No sooner does it rain than children start enjoying. No soon hard hardly does it rain when children start enjoying. पाऊस, as soon as it rain, पाऊस चालू झाला, विद्यार्थ्यांनी आनंद करायला सुरुवात केली. No sooner does it rain म्हणजे विद्यार्थ्यांना जास्त वेळ लावलाच नाही, विद्यार्थ्यांनी आनंद घ्यायला चालू केला. अधिक कष्टप्रयाने पाऊस सुरुवात झाली तेव्हा विद्यार्थ्यांनी आनंद घ्यायला सुरुवात.
केले, सुरुवात करतात सुरुवात करतात. As soon as they have realized, या ठिकाणी have realised आहे, अशा पद्धतीचे सुद्धा वाक्य आहे. No sooner have they realized than they express regret. Hardly have they realized when they express regret. आता वेगळे अजून काही थोडीफार उदाहरणं घ्या, बघा, सोडवा आणि मला सेंड करायचा प्रयत्न करा. I received your the telegram. या ठिकाणी हे वाक्य आहेत. या वाक्याचं ॲज सून ॲज दिलेलं आहे, तर आपल्याला No sooner Hardly हॅड किंवा Hardly when करायचं आहे, कारण हे सगळे पास्ट टेन्समध्ये आहेत. त्यानंतर पुढचं वाक्य No sooner दॅनचं आहे. त्याच आपल्याला त्याच आपल्याला साधी वाक्य आहे, ते No sooner दिलेले आहेत, परंतु याची ॲज सून ॲज आणि Hardly when करायचं आहे किंवा स्कार्सली when करायचं आहे. अशा पद्धतीनं आपला या ठिकाणी व्हिडिओ संपलेला आहे. जर माझा चॅनल आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट. काही चुकलं असेल माफ करा. धन्यवाद.